आम्ही काम स्थानिक कार्यकर्त्यांना देतो,आमच्याकडे कोणी बबलू बिबलू नव्हता. सुधाकर घारेंचा हा रोख कोणाकडे? नुकताच राष्ट्रवादीचा खालापूर तालुक्याचा पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावा अंकल किचन रिसॉर्टमध्ये पार पडला. यावेळी मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आपल्या भाषणात विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. विविध विषयांवर बोलत असताना आम्ही जिल्हा परिषदेतून अनेक विकासकामे मंजूर करून आणली. ती कामे तेथील स्थानिक कार्यकर्त्यांना देऊन त्यांचे हात बळकट करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे आज राष्ट्रवादीमध्ये कार्यकर्त्यांची मोठी फळी निर्माण झाली आहे. ज्यांनी निवडणुकीत आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, विरोधकांशी दोन हात करण्यासही मागे पुढे पाहत नव्हते, अशा कार्यकर्त्यांना कामे देताना आम्ही कधीही डावलत नव्हतो, कारण आमच्याकडे कोणी बबलू बिबलू नव्हता, असे विचार मांडले असता सभागृहात एकच हास्यकल्लोल झाला. सर्वजण एकमेकांकडे पाहत हा बबलू नक्की कोण याची माहिती घेत होते. मात्र सुधाकर घारे यांचा या बबलू संदर्भात रोख कोणाकडे होता, नक्की हा बबलू कोण आणि कोण त्याला कामे देत होते याची चर्चा संपूर्ण सभागृहात मेळावा झाला तरी अनेक कार्यकर्ते चवीने चघळताना दिसत होते.
परिषदेचा उपाध्यक्ष होतो. उमाताई मला वाटतंय महिला बाल कल्याण सभापती होत्या. आमच्याकडे कामं आली तर आम्ही त्या कामांच्या प्रमाण डेकूचं काम डेकूच्या माणसाला द्यायचो, चांगले देवढाव्याचं काम देवढाव्याच्या कामाला द्यायचो. उमाताई काय वडगावचं काम वडगावच्या माणसाला द्यायच्या, कर्जतचं काम कर्जतला द्यायच्या. आमच्याकडे कोणी बबलू बिबलू नव्हता. आम्ही काम कार्यकर्त्यांना दिलं. ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला निवडून आणले, ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मतदान केले, ज्या कार्यकर्त्यांनी आपल्यासाठी लोकांशी दोन हात केले, ज्या कार्यकर्ते आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहिले, त्यांना एकही काम न देता कोणाला तरी मी बबलू म्हणजे मी उदाहरण दिलं बबलू, चला तुम्हाला बबलू कोण आहे, तर तुम्ही बबलूचा शोध घ्या, कोण बबलू आहे, बबलू आहे, बबलू आहे.
मला माहिती आहे.
बरोबर ना? तर असलं घाणेरडं काम आम्ही, उमाताई असेल, मी असेल, आम्ही केलं नाही. आम्हाला जो काही निधी आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून मिळाला असेल, जो आम्हाला निधी आम्हाला आदिताईंच्या माध्यमातून मिळाला असेल, तो प्रत्येक कार्यकर्त्याला दिला आणि आपल्याला आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आम्ही नक्की काम करण्याचं काम केलं. विजय, माहिती का तुला बबलू? माहिती आहे ना?